Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सोलापूर जिल्ह्यात गटबाजीला प्रचंड उधाण आल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचा प्रत्यय नुकतेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या दौऱ्यादरम्यान सर्वांनाच पाहायला मिळाला. सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी त्या मेळाव्यात ग्रामीण जिल्हाध्यक्षांचा शहरात होणारा हस्तक्षेप आणि कार्यकर्ते डिस्टर्ब होत नसल्यामुळे नाराजी व्यक्त केली होती. आता जिल्हाध्यक्ष सोलापूर शहर संतोष पवार यांनी जिल्ह्यात लक्ष घालण्यास सुरुवात केली असून त्यांचा पहिला दौरा मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर या गावात विकास कामांचा शुभारंभ अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते आणि जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांच्या अध्यक्षतेखाली ठेवण्यात आला आहे. या कार्यक्रमाला माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, सिनेट सदस्य अजिंक्य राणा पाटील हे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. उमेश पाटील यांनी शहरात लक्ष घातल्याने संतोष पवार हे जिल्हाध्यक्ष या पदामुळे आता जिल्ह्यात लक्ष घालत असल्याचे बोलले जात आहे.